आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
सर्व शेतकरी बांधवांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कांदा आणि याच कांद्याच्या माळा घालून वडगाव पंगूच्या युवा शेतकऱ्यांनी मतदानाबाबत ज्याने केली निर्यात बंदी त्याला नाही सत्तेत संधी अशी भूमिका ठाम करत थेट मतदानाच्या दिवशी गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून मतदानास जाण्याची तयारी केली. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यापासून गाजलेल्या कांद्याचा प्रश्न थेट मतदानाच्या दिवशी देखील शेतकऱ्यांच्या अनपेक्षित भूमिकेमुळे चर्चेत राहिला. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील काही शेतकरी तरुणांनी कांद्याच्या दीर्घकालीन प्रश्नावरून नाराजी व्यक्त करत गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून मतदानास जाण्याची तयारी केली. मात्र मतदान केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळच पोलिसांनी या कार्यकर्त्यांना रोखत गळ्यातील कांद्याच्या माळा काढून नंतर मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी शेतकरी संतप्त झाल्यामुळे पोलिसांसोबत काही क्षण तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र त्यानंतर पोलिसांनी त्यांची समजूत काढल्यानंतर त्यांनी गळ्यातील कांद्याच्या माळा काढून मतदान केलंय. तर निफाड तालुक्यातील नैताळे येथेही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून मतदान केंद्राबाहेर लावलेली उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे. तसेच ज्याने केली निर्यात बंदी त्याला नाही सत्तेत संधी अशी भूमिका यावेळी शेतकऱ्यांची ठाम असल्याची पाहायला मिळाली आहे.
या माळा नेमक्या तुम्ही आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही या सर्व माळा घातल्या, नेमकं याचा तुमचा उद्देश काय?
हा आमचा रोष आहे.
हा आमचा शेतकऱ्याचा रोष आहे. आमच्या कांद्याला कधीच एवढ्या 2-5 वर्षामध्ये कधीच भाव मिळालेला नाही.
आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे?
माळा घालूनच मतदान करणार आम्ही.
आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.